नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर जसं की आता तुम्हाला थंबनेल वरून तर नक्कीच समजलं असेल की आजचा टॉपिक नक्की काय आहे आपल्या व्हिडिओचा. तर सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा आजचा आपल्या चॅनलवरचा तरी सगळ्यात महत्त्वाचा आजचा असा व्हिडिओ होणार आहे की तो म्हणजे सध्या तुम्ही सुद्धा त्या रेषेतून जात असाल आणि मी सुद्धा त्याच रेषेतून सध्या चाललोय. तुमच्याच मागे पुढे मी कुठेतरी असणार आहे की तो म्हणजे आता आपण सध्या सध्याची माणसं हे जनरेशन आहे ते सोशल मीडियाला अडिक्टेड आहे. म्हणजे सोशल मीडियामध्ये काही आता त्यांच्या सगळ्याच प्लॅटफॉर्मची नावं घेत नाही बसणार, पण जसं की आपलं युट्यूब आहे किंवा अजून कुठला सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म आहे जिथे काय काय गोष्टी असतात, तर त्याच्यावरती सध्या तरी एकच गोष्ट माझ्या मते तरी खूप फिरते आहे, तो एक सर्वांचा कॉन्टेंट झाला आहे किंवा तो सर्वांचा एक टॉपिकच झालाय की तो म्हणजे गणपती बाप्पाचं पीओपी मूर्तीचं बॅन. तर हा सगळ्यात टॉपिक सगळीकडे सध्या व्हायरल आहे आणि आता सध्या तरी तुम्ही बघितलं असेल की ह्या सोशल मीडियावरतीच ह्या सर्व गोष्टी आहेत की चारकोपचे जे गणपती होते म्हणजे कांदिवलीचा श्री म्हणू नका किंवा चारकोपचा राजा म्हणू नका, तर ह्यांचं विसर्जन सुद्धा थांबवण्यात आलं होतं पीओपी मूर्ती ह्याच्यावरनं. तर ह्याच्यावरती खूप सध्या हा सर्वांचा कॉन्टेंट झालाय किंवा सर्वांचं एक टॉपिकच झालाय. त्या टॉपिकवरती सर्वजण त्या रील्स आहेत, काही गोष्टी व्हिडिओज असतील किंवा त्यामागचंही काही आहे. तर ह्याच्या मागे माझा काय विचार आहे किंवा मला ह्याच्या मागे काय वाटतं आज हे तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करणार आहे. ह्यामध्ये मी काही म्हणजे मला जे वाटलं ते मी सगळं तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. जर या व्हिडिओमध्ये जर माझ्याकडनं अजूनही बोलण्यात जर पुढे किंवा आता ह्याच्यामध्ये अजूनही माझ्याकडनं जर बोलण्यात काही चुकत असेल तर मी आत्ताच तुमच्या सर्वांची मनापासून माफी मागतो जर ह्याच्यामधनं जर माझ्याकडनं काही चुकत असेल तर. पण ह्याच्यात जो माझा विचार आहे, माझ्या विचारानुसार, माझ्या आचारा प्रचारानुसार मला ह्या ह्याच्यावरती काय वाटतं हे आज मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. तर असं मला वाटतं की हा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी पूर्ण बघावा, कारण आजच्या जनरेशनचं ते एक खूप मोठं हे आहे की माध्यम ह्याच्याने सुद्धा विचार करणं, शांत चित्तेने विचार करणं किंवा आपली विचार क्षमता वाढवणं हेच एक खूप महत्वाचं असं मला तरी वाटतं. आणि असेच काय काय छोटे छोटे टॉपिक्स असतात की त्याच्यावरनं आपल्याला आपली विचार क्षमता वाढवण्याची शक्ती भेटते आणि तोच शक्ती देणार आहे आपल्याला. तर ह्याच्या माझे काय विचार आहेत तर ते आज तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करणार आहे. पण पुन्हा एकदा मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आताच्या बोलण्यामध्ये किंवा याच्या पुढच्या जे मी बोलेन किंवा माझे विचार मी त्यामध्ये सांगेन तर त्यामध्ये जर माझ्याकडे काही चुकत असेल तर प्लीज तुमच्या सर्वांची मी आत्ताच मनापासून माफी मागतो. आणि जर खरंच काय माझ्याकडनं चुकत असेल, कारण जे माझे विचार आहेत ते आता तुम्ही तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे, तर मग चला.
तर पीओपीच्या गणेश मूर्ती आहेत. आता तुम्हाला सगळं माहिती असेल, पहिल्याच्या काळापासून म्हणजे आता आपण इतिहास शिकतो तर तेव्हापासूनच्या लोकांना माती, लोखंड, तांबा, पितळ ह्या सगळ्या गोष्टी माहिती होत्या. तेव्हाच्या ह्याच्यामध्ये पीओपी हा प्रकार नव्हता आणि हे तर जनरल आहे, ते तर कोणालाही समजेल. पीओपी हा तेव्हापासूनचा प्रकारच नव्हता. पहिल्यापासून लोक माती, तांबा, पितळ ह्या ह्या सगळ्या गोष्टी, त्याच्यानंतर आता आता कुठे मग पुढे स्टील, ॲल्युमिनियम ह्या सगळ्या गोष्टी यायला लागल्या. पण पहिल्याच्या ह्याच्यामध्ये जसा आपला इतिहास आहे त्याच्यामध्ये जेवढं मला माहिती ते आता मी सांगणार आहे, माझे विचार तुम्हाला मी सांगणार आहे की पहिलं माती हा प्रकार होता. माणसाने पहिली मातीची भांडी घडवायला सुरुवात केली, मग हळूहळू माणूस मातीच्या मूर्त्या घडवायला लागल्या. माती ही पर्यावरणपूरक आहे. माती जरी पाण्यात हे झाली तरी ती वितळते किंवा त्याचं विघटन त्यामध्ये होतं. तसं पीओपीचं आहे का, हा सगळ्यात महत्वाचा मेन प्रश्न असतो. पीओपी मेन म्हणजे पाण्यात गेलं की पुन्हा ते ते ना त्याचं त्यामध्ये विघटन होत ना त्याचं त्यामध्ये रंग हे नाही होत, पूर्ण मिक्स नाही होऊन जात. समुद्रामध्ये जेव्हा आपण एखादी मूर्ती विसर्जन करत असतो तेव्हा ती मूर्ती लाटेद्वारे परत येते. तर तुम्ही आता सध्या तरी आपण एवढं सोशल मीडिया बघत असतो तर त्यामध्ये तुम्ही बघत असाल की गणेश चतुर्थी म्हणजे आपली अनंत चतुर्दशी झाली की त्याचे दोन तीन दिवसानंतर ट्रक, ट्रॅक्टर्स आणि ह्याच्याने काय काय ज्याच्या ज्याच्या कुठल्याही एका वाहनाने त्या मूर्त्या ज्या असतात ज्या समुद्रावरती पुढे आलेल्या असतात त्याच पुन्हा त्या ह्याच्याने कोडमडल्या जातात, तोडल्या फोडल्या जातात आणि शेवटी तो कचऱ्याच्या ह्याच्यामध्ये त्याचं हे होऊन जातं, विघटन होऊन जातं आणि शेवटी ते प्लास्टर म्हणजे जे पीओपी आहे ते पूर्ण कचऱ्याच्या ह्याच्यामध्ये निघून जातं. तर आपलाच देव आहे ज्याची आपण दहा दिवस, पाच दिवस, दीड दिवस, सहा दिवस, सात दिवस जेवढी जी काही आपण सेवा केली असेल त्याला त्यावेळेस म्हणजे त्या मूर्तीला एवढं मोठं मोलाभावाचं व्यक्ती हे असतं त्या मूर्तीला की कुठे ठेवू कुठे नाही, तो आपला देव आहे असं आपलं होतं. त्याला आपण नैवेद्य देतो, सगळ्या काही गोष्टी देतो, त्याची पूजा करतो, अर्चा करतो, धूप दीप आरती सगळ्या गोष्टी आपण त्यामागे करत असतो. पण जेव्हा आपण त्या गोष्टीचं विसर्जन करतो म्हणजे जेव्हा त्या गोष्टीची आपण सांगता करतो तेव्हा आपण त्यांना विसर्जन म्हणजे आपल्या समुद्रावर, नदी, तलाव कुठे तुम्ही विसर्जन करत असाल त्यानुसार तिथे ते विसर्जन होतं. विसर्जन झाल्यावर जर ती मूर्ती पीओपीची असेल तर ती मूर्ती पुन्हा लाटेद्वारे पुन्हा किनाऱ्यावरतीच येते. किनाऱ्यावरती आल्याने विसर्जनाचे म्हणजे दहा दिवसाचे गणपती विसर्जन होतात. त्याच्यानंतर मग बीएमसी म्हणजे आपलं बृहमुंबई जे आहे तर ते मग तिथे क्लिनिंगसाठी येतं, कारण आपलं सी फेस जो आहे तो पण क्लीन असणं खूप महत्वाचं आहे. सगळ्यात महत्वाचं तर क्लिनिंगच असतं. आता जसं की आपण आपलं घर क्लीन ठेवतो तसंच आपली मुंबई सुद्धा आपल्यासाठी आहे, तर आपण ते सुद्धा नीट क्लीन ठेवलं पाहिजे. हा उद्दिष्ट सरकारचा आहे.
तर असं मी कोणाची बाजू किंवा कोणाचा एक पॉइंट नाही सांगत, मला जे वाटतं ते मी सांगतो. तर मग ते क्लीन करतं, मग त्याच्यामध्ये मूर्तीची तोडफोड होते. म्हणजे जेव्हा आपण तो ते लोक सगळं गोळा करतात त्यामध्ये मूर्तीची तोडफोड होते. त्यात सगळ्यात महत्वाचं तर असं मला वाटतं की त्यामध्ये पहिला तर देवाचा अपमान होतो. सगळ्यात पहिला पॉइंट ऑफ व्ह्यू हा आहे की त्यात देवाचा अपमान होतो. आता तुम्ही मला सांगा, जर ती मूर्ती बोलकी असली असती तर त्यांनी तुम्हाला काय सांगितलं असतं की शेवटी मला ती गोष्ट लागते. आता तुम्हाला एक छोटं कुठे पडला की तुम्हाला एवढं मोठं दुखतं. आता तिथं मूर्ती आहे, त्याची तर तुम्ही प्राण प्रतिष्ठापना केली, त्या मूर्तीमध्ये तुम्ही दैवत्व आणलं, प्राण आणला, म्हणून त्याची तुम्ही पूजा केली, बरोबर की नाही? मग तेच प्राण जेव्हा तुम्ही सांगता केली म्हणजे त्या गोष्टीचा अर्थ असं होत नाही की त्या मूर्तीतलं दैवत्व किंवा जे काही आहे ते निघून गेलं. दैवत्व चराचरामध्ये आहे, त्या समुद्राच्या वाळूमध्ये सुद्धा दैवत्व आहे, चराचरात देव वसलाय. तर त्या गोष्टीचा का आपण अपमान करावा असं मला तरी वाटतं. आता मी एवढे सोशल मीडियावरती व्हिडिओज बघितले किंवा काय काय गोष्टी बघितल्या की त्यामध्ये अक्षरशः त्या मूर्त्यांचं पूर्ण चेंदा मेंदा केला जातो. आणि मग त्या मूर्त्या म्हणजे एक देवाचं, आता मी असं म्हणत नाही, पण एक देवाचा हात तिकडे, देवाचा हात इथे, पाय तिकडे, हे इकडे, म्हणजे पूर्ण वेगळं त्या मूर्तीचं पूर्ण दुभंगली जाते मूर्ती. असं होण्यापेक्षा त्यापेक्षा तुम्ही जर मातीची मूर्ती, म्हणजे आपली जी माती आहे त्याच्यापासून शाडू मातीच्या मूर्त्या असतात त्या पाण्यामध्ये पटकन विरघळल्या जातात आणि त्याच्याने काय होतं, पाण्यात विरघळण्यामुळे त्याचं तिथल्या तिथे विघटन होतंय. आणि पीओपीच्या मूर्त्यांचं तसं आहे का? आता हा प्रश्न झाला प्रदूषणावरती. म्हणजे हा जो पूर्ण आता मी जेवढं तुम्हाला सांगितलं, म्हणजे विचार या बाबतीत मी तुम्हाला सांगितले, अध्यात्मानुसार सुद्धा त्यामध्ये विचार आपला येतोय आणि त्यामध्ये दुसरा टॉपिक सुद्धा त्यामध्ये येतोय की तो म्हणजे प्रदूषण. अध्यात्म आणि प्रदूषण ह्या दोन्ही गोष्टींमध्ये आपल्याला ह्या गोष्टींना आपल्याला फेसच करायचं असतं. तर ह्या दोन्ही गोष्टी तर आपल्या झाल्या, पण शाडू माती किंवा आपली नैसर्गिक जी माती असते, लाल माती किंवा कसली माती असेल त्या माती, ती जर माती आपण समुद्रामध्ये विसर्जन केली, जर त्याचं विघटन तिथे त्यातल्या त्याचमध्ये होत असेल तर काय वाईट आहे? मग त्या ज्या मूर्त्या आहेत ज्या समुद्राच्या किनाऱ्यावर येतात लाटेद्वारे, तर त्या येणार का? कशा येतील? जर का त्यांचं तिथल्या तिथे जर विघटन होत असेल, तिथल्या तिथे जर त्या वितळल्या जात असतील तर काय होणार आहे? त्यामध्ये देवाचा अवमान होतोय का किंवा देवाचा अपमान होतोय का? तर माझ्या मते तर समुद्रावरती जेव्हा मूर्त्या परत येतात त्यांचं तोडफोड होते, विघटन होत नाही. जेव्हा त्यांच्यावरती बुलडोजर किंवा काय जे वाहन असते ते चढवले जातात, त्यांचा चेंदामेंदा होतो. तर हे माझ्या मते तरी खूप चुकीचं आहे. आणि हा जो विचार हा अध्यात्माद्वारे येतो. ज्या जो माणूस अध्यात्मात असतो किंवा ज्या माणसं देवा देवाच्या चरणात लीन असतो तेव्हा हा विचार पहिला त्या माणसाच्या मनात येतो की यात देवाचा अपमान आहे आणि खरंच यामध्ये देवाचा अपमान आहे. जर आता तुम्हाला कोणीतरी तुमच्या तुमच्या शरीराचे दुभंग केले, तुम्हाला इथे टाकलं, तुम्हाला तिथे टाकलं, तुम्हाला चालणार आहे का? नाही. अगदी तसंच त्या देवाचं सुद्धा आहे. तुम्ही एवढे दिवस त्याची पूजा करता, एवढ्या सगळ्या गोष्टी करता, पण दोन तीन दिवसांनी त्या मूर्तीचं स्वतः म्हणजे माणसंच येऊन त्या मूर्तीचा चेंदा मेंदा करत असतील तर उपयोग काय आहे देवाच्या पूजेचा, काय उपयोग त्यामागे, हा एक सगळ्यात महत्वाचा पॉइंट आहे. तर ह्या दोन्ही गोष्टी झाल्या अध्यात्माच्या आणि प्रदूषणाच्या मध्ये. तर पीओपी आता बरेच जण पीओपीच्या मूर्त्या आपल्या महाराष्ट्रात तरी बरेच जण हजार संख्येने पीओपी घडवणारे मूर्तिकार असतील आपल्या महाराष्ट्रामध्ये. पण जर हा टॉपिक सरकारने घेतला तर आपल्या महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त सी पोल्युशन हा टॉपिक नाही आहे. फक्त समुद्र प्रदूषण किंवा जलप्रदूषण हा एकच टॉपिक नाहीये. तर आपल्या इथे किती प्रदूषण आहेत, वायू प्रदूषण आहे, जलप्रदूषण आहे, अजून किती प्रकारचे ध्वनी प्रदूषण आहे, किती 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 म्हणजे आपल्या महाराष्ट्रात बघायला नको एवढे सारे प्रदूषण आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. तर ह्या गोष्टींच्या पाठी जर माणूस का नाही लागत, म्हणजे सरकार त्यामागे काय नाही लागत. आता ध्वनी प्रदूषण एवढ्या प्रमाणात असतं, त्याच्यानंतर जलप्रदूषण तर आहेच, त्याच्यासोबत वायू प्रदूषण, वायूमध्ये एवढ्या वेगवेगळ्या प्रकारच्या गॅसेस, धुरं किंवा काय काय सगळ्या गोष्टी वायूमध्ये अशाच सोडल्या जातात. तर त्याच्याने माणसांना किती प्रकारचे रोगांना फेस करावं लागतं हे सरकार बघत नाही असं मला तरी वाटतं. कारण आता एवढं काय, तर आमच्या इथे सुद्धा काय काय वेळेस काय काय वेळेस एवढा धूर असतो की त्या गोष्टीने बाहेर गेल्या गेल्या सुद्धा माणसाला खोकला पकडेल असं काय काय वेळेस काही काही वेळेस सिच्युएशन असते अशी. असं म्हणत नाही की माझे माझ्या एरियामध्ये तरी दररोज ही सिच्युएशन असते, सॉरी, तर प्रत्येक वेळेस असं नाही, पण आहे. हा एक तरी पोल्युशनच झालं, शेवटी ते प्रदूषणच झालं. आता प्रश्न आला पीओपी. तर पीओपी आपल्या महाराष्ट्रामध्ये किती प्रमाणाची माणसं म्हणजे किती प्रकारची माणसं मूर्तिकार असतील पीओपीच्या मूर्त्या बनवणारे, म्हणजे किती प्रमाणात असतील. आता हजारच्या संख्येत आपल्या तरी आपल्या महाराष्ट्रात तरी असतील असं मला तरी वाटतं माझ्या विचाराने, हजारच्या आसपास तरी किंवा हजारच्या पुढे सुद्धा. माझा जरी अंदाज चुकी लागला तरी तुमचा अंदाज किती येतो तुम्ही बघा, त्याच्या पुढे असतील. तर जर तुम्ही जर पीओपी बॅन करत असाल, सरकार जर गोष्टी पीओपी बॅन करत असेल तर मग त्या माणसांचं काय होणार, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न. सरकार कदाचित या गोष्टीकडे पाहत नसावं असं मला तरी वाटतं, कारण वर्षातनं एकदा तो सण येतो आणि त्याच्यामध्ये त्यांची जी कमाई असते ती ह्या गोष्टीवरनं चालते. म्हणजे ते लोक पीओपीच्या मूर्त्या घडवतात किंवा त्यांच्यातून त्यांचं मुलाबाळांचं पोट भरतंय, त्यांचं पोट भरतंय किंवा त्यांच्या पाल्यांचं, अपत्यांचं त्यांचं पोट भरतंय. जर ह्यामध्ये त्यांनी जर ही गोष्टच बॅन केली किंवा त्यांनी ही गोष्ट करूच त्यांना दिली नाही तर मग ते पोट कसं स्वतःचं भरणार? हा त्यांचा रोजगार आहे स्वतःचा, आणि जर त्यांनी हा रोजगार केला तर तरच त्यांचं पोट भरणार आहे, तर त्यांच्या अपत्यांना ते लोक शिकवू शकतात, उच्च शिक्षण देऊ शकतात किंवा चांगल्या प्रतीचं त्यांना अन्न देऊ शकतात किंवा चांगल्या गोष्टी त्यांना देऊ शकतात.
तर हा एक त्यामागचा मोठा प्रश्न आहे. जर तुम्ही पीओपी बॅन करत असाल तर त्या माणसांचं काय होणार जे लोक पीओपीच्या मूर्त्या घडवतात, त्यांच्या अपत्यांचं काय होणार किंवा त्यांचं काय होणार, त्यांच्या आयाबायांचं काय होणार, हा सगळ्यात त्यामध्ये सगळ्यात महत्वाचा प्रश्न माझ्या ह्याच्याने तरी मला वाटतो. जर तुम्ही सरळ पीओपी बॅन करताय, तुम्ही काहीच त्यामध्ये सांगत नाही की नाही पीओपी बॅन येऊन तुम्ही सरळ सांगताय, तर मग त्या माणसांचं काय होणार? आता अवघ्या चार पाच महिन्यावरती आपला गणेश चतुर्थीचा उत्सव येऊन बसलाय तोंडावर आहे, तर मग तेव्हा माणसं काय करणार? शाडूची माती प्रत्येकालाच बनवता येईल असं सुद्धा नाही. आता माझ्यामध्ये शाडूची माती बनवणार, आता मातीच्या मूर्त्या बनवून सुद्धा माणसं असणार आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, असं नाही की नाही. त्यांचं ते लोक त्यांचं ते ते मूर्त्या बनवतात, ओके गुड, चांगले, तुम्ही प्रदूषण न करता मूर्त्या बनवताय, ही एक गोष्ट चांगली. पण जे पीओपीचं करताय त्यांचं काय? जर तुम्ही आता पीओपीच्या मूर्त्या बॅन करताय, मग त्यांचं ह्या वर्षी काय होणार? ते लोक कसं स्वतःचं पोट भरतील किंवा कसं, त्यांच्याकडे कुठला रोजगार नाहीये त्या गोष्टीसाठी. मेन म्हणजे गणेश मूर्ती बनवणं, पीओपी गणेश मूर्ती बनवणं हा त्यांचा स्वतःचा रोजगार आहे. जर त्यामध्ये जर ते काय त्यांनीच जर ते सरकारने बंद केलं तर ते लोक स्वतःचं पोट कसं भरतील? हा एक मोठा प्रश्न त्यामध्ये येतो. तर माझ्या मतेनुसार सरकारने त्या माणसा म्हणजे सरकारने तरी त्या माणसाला काहीतरी रोजगार द्यावा असं मला तरी वाटतं. आता तुम्ही जर तुम्हीच लोक जर पीओपी बंद करताय, जो त्यांचा रोजगार आहे, जर तो त्यांचा रोजगार तुम्ही त्यांच्या हातातून काढून घेताय, तर मग तुम्ही तरी त्यांना काहीतरी रोजगार द्यावा असं माझं मत आहे. यावरती तुम्हाला काय वाटतं मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुमच्याकडनं एखादा माणूस तुमची आवडती गोष्ट हिंसावून घेतोय, सारखंच घेतोय आणि मग तुम्हाला त्या बाबतीत काय देत नाही आहे, तर यामध्ये तुम्हीच नैराश्य येतं, आपल्याच नैराश्य येतं. यामध्ये जर कोणाकडे रोजगार नसेल तर आपण हेच एक गोष्ट बघू शकतो. जर एखाद्या माणसाला आपल्या मुलांना जर खायला देता नाही आलं तर माणूस आत्महत्या करतो. जर अशाच केसेस आपल्या महाराष्ट्रामध्ये देवाला घडवणाऱ्या माणसांसोबत होत असतील तर आपला महाराष्ट्र काय आहे त्याच्यातून आपल्याला समजून येतं. आपल्या महाराष्ट्राचा मला खूप आदर आहे, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये काय काय गोष्टी अशा सुद्धा बऱ्याचशा हिंसाचारक गोष्टी घडतात. आणि मी असं म्हणणार नाही की माझ्याकडनं जर काही चुकत असेल तर मी पुन्हा एकदा माफी मागेल, खरंच माझ्याकडनं काही बोलण्यात जर चुकत असेल तर. हा सगळ्यात महत्वाचा टॉपिक आहे. जर तुम्ही त्यांच्याकडनं पीओपी बॅन करत असाल तर मग सरकारने त्यांना काहीतरी एक रोजगार द्यावा असं मला तरी वाटतं. त्यांना सरकारने रोजगार दिला पाहिजे, त्याच्यानुसार ते लोक स्वतःचा पोट भरू शकतील, त्यांच्या आयाबायांचं, त्यांच्या अपत्यांचं ते लोक पोट भरू शकतील. जर तुम्ही त्यांच्याकडनं डायरेक्ट तुमच्या रोजगारातलं जर तुम्ही सगळं त्यांना स्वतःकडे घेऊन घेत असाल तर त्यांचं कसं होईल, हा पॉइंटच आहे म्हणजे कधी कोण बघत नाही. आता गणपतींचा आपलं चारकोपचा राजा, कांदिवलीचा श्री, कोणचं हे हे नाहीये की त्या लोकांनी मला बोलायला सांगितलं म्हणून या टॉपिक वरती मी बोलतो असं नाही. माझा जो विचार आहे तो मी मांडतोय आणि हा सर्व म्हणजे जे काही महाराष्ट्रातले नागरिक आहेत हा सर्वांचा एक मत आहे की मत मांडण्यासाठी काहीही प्रॉब्लेम नसतो. एक सोशल मीडियाचा हा प्लॅटफॉर्म आहे युट्यूब आणि त्याच्यावरती मी माझं मत मांडतोय, तरी त्याच्यामध्ये मला तरी काही वाटत नाही की ह्यामध्ये माझं काही चुकतंय. मी माझं मत मांडतोय कारण एक मी जागरूक नागरिक आहे, हे एक माझं कर्तव्य आहे माझं मत मांडणं, म्हणून मी एक मत माझं मांडतोय आणि मत मांडण्याने तरी मला वाटत नाही की यामध्ये काही चुकीचं असेल. तर मग मी माझं मला जे वाटलं ते मी मत मांडलं. तर ह्या मतां या विचाराबद्दल तुम्हाला काय ह्यामध्ये वाटलं प्लीज मला ते तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. देवांचा देव म्हणजे आपले देव आहेत गणपती बाप्पा आणि त्यांचं विसर्जनाला तुम्ही अडवता. जर फक्त मागातल्या या एका चार पाच मूर्त्यांनी जर तुमचं पोल्युशन होत असेल तर गणेश चतुर्थीमध्ये तुम्ही काय करणार? चतुर्थीला तर लाखो करोडोने गण म्हणजे गणपती असतात, लालबाग परळचे एवढे उंच उंच गणपती असतात, त्यांना तुम्ही कसं अडवू शकता? एवढी पब्लिक असते, एवढ्या सगळ्या गोष्टी असतात, त्यांना तुम्ही कसे हे करणार, अडवणार? हाच एक त्यामागचा मोठा प्रश्न आहे की पीओपी मधना पीओपी पीओपी सारखं पीओपी पीओपी बघावं ते इन्स्टा किंवा कुठल्या गोष्टी तुम्ही ओपन करा, सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म कुठलाही ओपन करा, पहिला टॉपिक तोच येतो, पहिली रील तीच येते, पहिला फोटो तो येतो. म्हणून मला तरी आज वाटलं की ह्या टॉपिकमध्ये माझा जो विचार आहे तो तुमच्या सर्वांसोबत शेअर करावा. जर याच्यात तुम्हाला माझा विचार खरंच जर पटला असेल किंवा तुम्हाला खरंच यामध्ये काही काही चुकीचं वाटलं असेल तर पुन्हा एकदा सर्वांची मी माफी मागतो जर यामध्ये माझं काही बोलण्यात चुकलं असेल तर. पण माझ्या दृष्टीने माझ्या मते माझं काही चुकलं नाही, मी माझा फक्त विचार मांडला आणि एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून, मराठी नागरिक म्हणून मी माझा विचार मांडतोय, तर मला यामध्ये खरंच काही चुकीचं वाटत नाही किंवा यामध्ये माझं काही गैर आहे असं सुद्धा मला वाटत नाही. जर माझ्या बोलण्यामध्ये जर माझं काही चुकत असेल तर मी आता पुन्हा एकदा माफी मागतो, जर माझ्या बोलण्यामध्ये काही चुकत असेल तर प्लीज तुम्ही मग ते मला सांगा, म्हणजे तसं मला पुढच्या व्हिडिओजमध्ये वगैरे तुमच्या सर्वांसोबत शेअर चुकीचं करता येणार नाही, बरोबर करता येईल. तर अगदी नेहमीप्रमाणे तुम्हाला सर्वांना व्हिडिओ आवडला असेल किंवा माझे विचार या गोष्टी पटले असतील तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नेहमीप्रमाणे आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.